सकाळच्या वेळी एखादा नवीन नाश्त्याचा प्रकार करायचं म्हटलं तर आपण त्याला लागणारा वेळ, त्याला करावी लागणारी पूर्वतयारी आणि भांड्यांचा पसारा यासाठी तो पदार्थ करायचं टाळतो आणि एखादा साधा सोपा नाश्त्याचा पर्याय आपण निवडतो. पण आज जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी घरगुती उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारी आहे. जास्तीचा कुठेही भांड्यांचा पसारा नाही किंवा याला वेळ तर अजिबातही लागत नाही. अगदी तुम्ही पंधरा मिनिटात हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. नाश्ता अगदी जाळीदार, स्पॉन्जी असा तयार होतो आणि तुम्ही पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट अशी ही रेसिपी नक्की कराल. चला तर मग बोलण्यात वेळ न घालवता आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी मी एक खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. वाटीने जर घेत असाल तर एक वाटी रवा घ्यायचा. इथे मी कपाचं प्रमाण आणि वाटीचं दोन्हीही तुम्हाला सांगणार आहे. आता इथे मी अर्धा कप दही घेतलेला आहे. वाटीने घेत असाल तर अर्धी वाटी दही घ्यायचं. दही थोडं आंबट असेल तर चालेल, पण प्रमाणापेक्षा जास्त आंबट दही घेऊ नका. कपाला थोडं दही होतं त्यामुळे यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं आणि इथे आपण तीन चमचे नाश्त्याच्या चमच्याने मोजून पोहे घेतलेले आहेत. आता तुम्ही वाटीच्या प्रमाणाने घेत असाल तर दोनच चमचे पोहे घेतले तरीही चालतील, कारण कप वाटीपेक्षा थोडा मोठा असतो, तर त्यासाठी मी इथे तीन चमचे प्रमाण घेतलेलं आहे. आता दही, पोहे आणि आपण इथे रवा टाकलेला आहे तो सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. मी वेगळे पोहे न भिजवता या दह्यामध्येच टाकून घेतलेले आहेत. तर आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण हे एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी एक कप भरून पाण्याचा घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला अर्धच पाणी टाकायचं आहे. तुम्ही वाटीने घेत असाल तर वाट एक वाटी पाणी घ्यायचं भरून आणि सुरुवातीला अर्धी वाटी यामध्ये टाकायचं. आता इथे आपण हे एकत्र करून घेतल्यानंतर मिश्रण अजून घट्टच आहे, त्यासाठी आपल्याला यामध्ये अजून पाण्याची गरज लागणार आहे. तर त्यासाठी मी परत एकदा याच कपातलं पाणी टाकून घेणार आहे. तर इथे परत एकदा मी पाणी टाकणार आहे. असं दोन बॅचमध्ये मी इथे पाणी टाकलेलं आहे. असं एकदमच पाणी न टाकता दोन बॅचमध्ये जर आपण पाणी टाकलं तर पाण्याचा आपल्याला अचूक असा अंदाज येतो. तर मी आता दुसऱ्यांदा टाकलेलं पाणीही यामध्ये मिक्स करून घेत आहे आणि पूर्ण मिश्रण एकसारखं असं तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बऱ्याचदा रवा एखादा पाणी जास्त असा लगेच शोषून घेतो किंवा एखाद्या रव्याला कमीही पाणी लागू शकतं. तर इथे बघा हे मिश्रण तयार करून झालेलं आहे. आता आपल्याला हे पूर्ण मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे बघा जे पाणी मी घेतलेलं होतं ते परत एकदा तुम्हाला दाखवते, म्हणजे आपल्याला आतापर्यंत किती पाणी लागलेलं आहे. तर कपामध्ये अजूनही पाणी शिल्लक आहे. मला गरज जर वाटेल तर मी यामध्ये पाणी टाकणार आहे. आता इथे रवा भिजवल्यानंतर त्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि पाच मिनिटे आपण फक्त रवा फुलण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे यातले पोहेसुद्धा चांगले भिजले जातील. आता पाच मिनिटं झालेले आहेत आणि मिश्रण पहिल्यापेक्षा थोडं घट्ट झालेलं आहे.
तर इथे परत एकदा तुम्हाला दाखवते म्हणजे लक्षात येईल. आता हे आपण जो रवा भिजवून ठेवलेला होता तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि रवा बारीक करून घ्यायचा आहे. म्हणजे यातले जे पोहे आपण घेतलेले होते तर ते पोहेसुद्धा बारीक होतील. तर आता हे पूर्ण मिश्रण मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पहिल्यापेक्षा मिश्रण घट्ट झालेलं असल्यामुळे यामध्ये परत एकदा थोडं पाणी टाकणार आहे. तर इथे मला बघा आत्तापर्यंत एका कपाला फक्त थोडं पाणी माझं एका कपामधलं शिल्लक राहिलेलं आहे. तर आपण पाण्याचं प्रमाण फक्त थोडं फार मागे पुढे होऊ शकतं, जवळपास एक कप एवढंच पाणी लागलेलं आहे. आता रवा बारीक करून घेतलेला आहे. तर बघा इथे हा रवा आपला तयार झालेला आहे. तर हे मिश्रण आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर ज्या भांड्यात आपण रवा आधी भिजवून घेतलेला होता त्याच भांड्यामध्ये मिश्रण परत मी काढून घेणार आहे आणि यामध्ये आपण काही साहित्य टाकणार आहोत. पण त्याआधी ज्या भांड्यात आपल्याला हा रवा वाफवायला ठेवायचा आहे त्याला आधी आपण तेल लावून घेणार आहोत. तर इथे या ताटाला मी तेल लावून घेणार आहे, म्हणजेच तेलाचा फक्त मी हलकासा ब्रश फिरवणार आहे की जेणेकरून आपला जो नाश्ता आहे तो अगदी ताटाच्या लगेच वेगळा होईल. याला बघा तेल लावून झालेलं आहे. तर दुसरीकडे जो मी नाश्ता ज्या भांड्यात वाफवणार आहे त्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे यामध्ये आपल्याला चमचाभर तेल टाकायचं आहे, त्यामुळे आपला नाश्ता दिवसभर नरम राहतो. आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक चमचा इथे इनो टाकायचा आहे. इनोचं एक पूर्ण पॅकेट मी इथे वापरलेलं आहे. आता यावर आपण कपातलं राहिलेलं थोडं शिल्लक पाणी आहे ते टाकून घेणार आहोत आणि पूर्ण इनो रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता रवा लगेच फुलला जातो आणि आपल्याला हा रवा जास्त वेळ बाहेर ठेवायचा नाही. आता ज्या भांड्यामध्ये हा आपण हा रवा वाफवण्यासाठी ठेवणार आहोत त्यामध्ये आधीच पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर ते पाणी आपल्याला असं कडकडीत त्याला उकळी यायला पाहिजे. उकळत्या पाण्यामध्येच हे ताट आपल्याला ठेवायचं आहे आणि नंतर हा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे रवा. तर इथे बघा मी या ताटामध्ये रवा टाकून घेतलेला आहे आणि भांड्यातलं पाणी अगदी उकळत आहे. म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये तुम्ही ताट ठेवलं तर या नाश्त्यावर छान जाळी तयार होते आणि तो नाश्ता लगेचच वाफवल्यासुद्धा जातो. आता यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि दहा मिनिटे हा नाश्ता आपल्याला वाफवायचा आहे. सुरुवातीला गॅसची स्पीड आपल्याला थोडी मोठी ठेवायची आहे आणि अगदी दोन मिनटं झाल्यानंतर गॅसची स्पीड मीडियम ठेवायची. आता जोपर्यंत नाश्ता वाफवला जातो तोपर्यंत चटणी तयार करायला घेणार आहोत. तर एका भांड्यामध्ये मी एक मध्यम आकाराची वाटी घेतलेली आहे, लहान अशी, त्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यावर चमचाभर तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यामुळे शेंगदाणे खमंग असे भाजले जातात. आता हलकेसे शेंगदाणे भाजून झाले की त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आणि मिरच्या शेंगदाणे हलकेसे भाजून आपले झाल्यानंतर यामध्ये आपल्याला फुटाण्याची डाळ टाकायची आहे. डाळ भाजलेलीच असते, पण बघा पावसाळ्याचे दिवस आहे त्यामुळे ती थोडी वातळ झालेली असते आणि अशा पद्धतीने तेलात जर भाजून घेतली तर ती खमंग अशी भाजली जाते आणि त्यामुळे चटणीही चवीला छान लागते. आता इथे हिरवी मिरची, शेंगदाणे, फुटाण्याची डाळ भाजून झालेली आहे, तर ती थोडी थंड होण्यासाठी एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यात इथे भाजून घेतलेली फुटाण्याची डाळ, हिरवी मिरची आणि शेंगदाणे आपल्याला बारीक करण्यासाठी टाकायचे आहेत. यामध्ये काही साहित्यसुद्धा टाकून घेणार आहोत. तर यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, त्याचबरोबर इथे खोबरा खीस टाकलेला आहे. इथे नाश्त्याच्या चमच्याने मी चार चमचे घेतलेला आहे आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. आता लहान लिंबा एवढी मी चिंच टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडी तुम्ही साखर, आंबट गोड चवीची जर चटणी आवडत असेल तर थोडीशी साखरही घालू शकता. आणि इथे थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता गरज वाटली तर थोडं आणखी पाणी यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि चटणी आता इथे आपण बारीक करून घेतलेली आहे. यामध्ये अजिबातही बारीक कण राहायला नको, चटणी बारीक अशी करायची. आता ही चटणी आपण मिक्सरच्या भांड्यातसुद्धा थोडं पाणी टाकून काढून घेतलेली आहे. ही चटणी तशी पातळच असते. आता तडक्यासाठी तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा उडदाची डाळ घातलेली आहे आणि त्यानंतर एक सुकी मिरची तिचे काप करून घेतलेले आहेत. आता हा तयार तडका आपल्याला या चटणीवर घालायचा आहे आणि ही चटणी अगदी खाण्यासाठी आपली तयार झालेली आहे. मीठही आपण चटणी बारीक करतानाच टाकलेलं होतं. तर बघा, झटपट तयार होणारी ही चव जी चटणी आहे ती चवीलाही अप्रतिम लागते. आता आपला जो नाश्ता आहे त्यावरचं झाकण काढून बघूयात. गॅस मी बंद केलेला आहे आणि बघा किती छान हा नाश्ता फुलल्या गेलेला आहे. यामध्ये सुरीने चेक करून पाहते तर बघा सुरी क्लीन निघालेली आहे, म्हणजे छान नाश्ता वाफवला गेलेला आहे. आता आपण ताट खाली काढून घेतलेला आहे आणि आता या ताटाच्या सर्व कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. पण पूर्ण जो आपला नाश्ता आहे तो थंड होऊ द्यायचा आणि नंतरच कट करायला घ्यायचा. आता आपल्याला याला ट्रायंगल शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तर मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते अगदी त्या पद्धतीने. आणि मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं आहे, इथे पोहे आपण जे वापरलेले आहेत तर मी सांगितलेलं वाटीचंही प्रमाण तुम्हाला आणि कपाच्या प्रमाणानेही सांगितलेले आहे. तर पोहे मी सांगितलेल्या प्रमाणापेक्षा जास्त घेऊ नका, कारण जास्त जर पोहे झाले तर नाश्ता जाळीदार तर तयार होणारच नाही, पण तो चिकट तयार होईल. त्यासाठी फक्त इथे पोह्यांचं प्रमाण तुम्ही अचूक असं घ्यायचं.
एकदा कमी झालं तर चालेल, पण जास्त घेऊ नका. आता यातला तुम्हाला जो नाश्ता आपण कट करून घेतलेला आहे तो एक काढूनसुद्धा दाखवते मी की आपला हा नाश्ता किती जाळीदार स्पॉन्जी तयार झालेला आहे. आणि अगदी तुम्ही दिवसभर काय दुसऱ्या दिवशीही जर हा घेतला खायला तर अगदी हा नरमच राहतो, अजिबातही हा कडक होत नाही. तर अगदी बघा तुम्हाला या ताटाच्या मी बाहेर काढून दाखवते. याचा जाळी बघून तुमच्या लक्षात येतच असेल आणि मी जेव्हा हा हातामध्ये घेऊन दाखवते तुम्हाला तर हा किती सॉफ्ट झालेला आहे हेही तुमच्या लक्षात येत असेल. तर इथे बघा तुम्हाला असं दाबूनसुद्धा मी दाखवते, बघा किती स्पॉन्जी असा झालेला आहे. इथे जे आपण तेल वापरलेलं आहे त्यामुळे हा नाश्ता अजिबातही कडक होत नाही आणि त्याचबरोबर जे पोहे वापरलेले आहेत त्यामुळे तर तो अगदी इतका सॉफ्ट तयार होतो. तर बघा इथे खालूनही जाळी बघा यावर किती छान तयार झालेली आहे आणि हाताने सुद्धा तुम्हाला दाखवते मी दाबून. तर मी ज्या पद्धतीने हा दाबत आहे तो प परत त्याचा आकार घेत आहे. तर हा असा आपल्याला इन्स्टंट नाश्ता तयार करायचा आहे. तर तुम्हीसुद्धा बघा असाच नक्की तयार करून बघा. तर आता हा आपण नाश्ता असाच न ठेवता याला एक ट्विस्ट देणार आहोत, म्हणजेच हा नाश्ता आपण थोडा हलकासा परतून घेणार आहोत. तुम्ही असाही खाऊ शकता. तर आता मी एक तवा इथे गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. यावर आपल्याला चमच्याने तेल न टाकता इथे मी ब्रशनी हलकंसं तेल लावून घेत आहे, म्हणजे कमीत कमी तेल इथे वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यावर आपल्याला पावभाजी मसाला हलकासा टाकायचा आहे आणि चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. लहान मुलं जर खात असतील तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. बारीक चिरून कोथिंबीरही घालू शकता. तर इथे बघा पावभाजी मसाला टाकलेला आहे मी आणि हा नाश्ता आपल्याला हलकासा यावर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे पावभाजी मसाल्यामुळे त्याला चवही खूप छान तयार होते. तसं तर याला काहीच सोबत घेण्याची गरजच नाही, इतका हा चवीला भारी लागतो. बघा आता दुसऱ्या बाजूनेही आपल्याला असाच भाजून घ्यायचा आहे आणि भाजल्यानंतर बघा किती छान याला रंग आलेला आहे. आता असेच जे राहिलेले आपले ट्रँगल आहेत तेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. याला फार जास्त वेळही लागत नाही भाजायला आणि तेलही जास्तीचं इथे कुठे आपण वापरलेलं नाही. तर इथे बघा वरून अगदी हलकेसे कुरकुरीत हे तयार होतात भाजल्यामुळे आणि आतून अगदी सॉफ्ट राहतात. तर असे सगळे आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा सर्वच ट्रँगल आपले भाजून तयार झालेले आहेत आणि जी चटणी आपण तयार केली होती ती सुद्धा सोबत आपण घेतलेली आहे. तर बघा हा झटपट सकाळच्या घाई गडबडीत तयार होणारा साधा सोपा असा नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा. अगदी पहिल्याच प्रयत्नात तुमचा यापेक्षाही चांगला असा नाश्ता तयार होईल. आता आपले हे ट्रँगल कसे तयार झाले हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर याची जाडी आणि हा कसा स्पॉन्जी झाला एकदा मी परत तुम्हाला दाखवते.
आता तुम्ही म्हणाल आधीही दाखवलं, पण तो नाश्ताच इतका छान तयार झाला की तुम्हाला परत परत दाखवायचा वाटत आहे. आणि इथे बघा तोडूनसुद्धा तुम्हाला मी दाखवते, म्हणजे आतपर्यंत याची जाळी कशी तयार झालेली आहे आणि अजिबातही नाश्ता कुठे चिकट झालेला नाही. तर इथे अगदी मुलं आवडीने खातील, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि बघा तोडल्यानंतरही तुमच्या लक्षात येत असेल की आतपर्यंत जाळी तयार झालेली आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला खरंच रेसिपी उपयुक्त वाटली का? रेसिपी खरंच आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा छानशा रेसिपीसोबत नक्की भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.